तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही.
ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, 94 असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही?
चार दोन चुट्टे चाट्टे त्यांच्याकडे फडणवीस साहेबाकडे खिशे कापू बारकुले मोठाले चुट्टे लहाने चुट्टे मोठे चोट्टा सगळा दरोडा टाकणारा भुरटा चोर आमके तमके बांधावरचे गवतं कापणारी चुट्टे चाट्टे सगळे त्यांच्याजवळ येते. त्याला लय माया येते ना पक्षाचे नेत्याची, त्याला म्हणा आता फडणवीस साहेबाकडे जाऊन बसा.
आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार, कायद्यावर टिकणार जे लाभ आहेत ते आम्ही
पण त्याच्यानंतर जर नाही दिलं सोडणार तर नाहीच नाही, पण माझ्या नावाने मग बोंबलायचं नाही. 2024ला काय झालं?
पोटात एक ओटात एक आम्ही करणार नाही, दिलेला शब्द आम्ही पाळणार.
नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या नावाने. असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. हो,
विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण आता.
कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही.
जर आज वर्ष होऊन गेले, या समाज करोडोच्या संख्येनं असून झुंजतोय, मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं जात नाही. मग शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा आहे, संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट बघायची? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय. सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसतील की शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, जीवाची बाजी लावावी लागणार आहे. आणि आम्ही ती आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्यात, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना काढता तर मग अंमलबजावणी का करत नाही तुम्ही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचं आहे, त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचं आहे, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच आहे, तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, आता 6-7 महिने उलटून गेले तरी हे करत नाही आहेत. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिलेला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागं घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, हे जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार हे योग्य नाही, कारण याच गोरगरीब जनतेनं त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण आता. त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण आता. तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाही येत मग तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला, काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहेत? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केलाय, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या 8-9 मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत, सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या त्या. तुम्ही जर नाही दिल्या गुडघ्यावर टेकविल्याशिवाय सोडणार नाही मग यांना. मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं 2024ला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सरळ म्हणणार आहे, मनोज जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे. त्यांनी जर मागणी केली, मनोज जरांगे पाटील तिथं शांततेत बसलाय आणि त्यांनी सांगितलंय तुम्हाला आता संधी आहे, आम्ही संधी देतोय, आम्ही राजकारणाकडे मला जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, इतकं स्पष्ट मी सांगितलंय आता. मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतानाही भाजपमधलेच मराठी विचारणार आहेत. आणि जे त्यांचे आहेत ना ते 4-2 चुट्टे चाट्टे त्यांच्याकडे फडणवीस साहेबाकडे ते खिशे कापू बारकुले मोठाले चुट्टे लहाने चुट्टे मोठे चोट्टा सगळा दरोडा टाकणारा भोरटा चोर आमके तमके बांधावरचे गवतं कापणारे चुट्टे चाट्टे सगळे त्यांच्याजवळ आहेत. याला लय माया येते ना पक्षाचे नेत्याची, त्याला म्हणा आता फडणवीस साहेबाकडे जाऊन बसा, सांगा की राजकीय भाषा करणार नाही, राजकारणाचा त्यांचा आणि समाजाचा काही संबंध नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण करा, जाऊन सांगा. आणि जर नाही सांगितलं त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं फडणवीसांनी तर मराठा भाजपमध्ये एकही ऐकणार नाही. सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस, समाज नाही, आंदोलन करणारे नाही. आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही. उद्यापासून कुणी कितीही केले तरी मी त्याला उत्तर देणार नाही. त्याच्यानंतर जर नाही दिलं, सोडणार तर नाहीच नाही, पण माझ्या नावाने मग बोंबलायचं नाही. 2024ला काय झालं नाही, मी दिवसावर कधीच आंदोलन करत नाही. मी लोकांसारखा नाही, सरकारी आंदोलन करणाऱ्यासारखा मी नाही, ठरवून करायचं. माझी क्षमता मला माहिती आणि माझ्या समाजाची क्षमता मला माहिती. माझ्या स्वतःच्या क्षमतेवर मी बसतो, माझ्या समाजाच्या क्षमतेवरती आणि ताकदीवरती मी बसतो. मी कुणी यावं म्हणून आंदोलन कधीच करीत नाही. ते दुसऱ्याचं असतं, ते त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडे कमी आहे ना, त्यांना भेटले मग आम्हाला कमून असं, म्हणजे ते फुकट देवदर्शन करायची सवय लागलेली असते काहीला. दुसऱ्याच्या गाडीत बसून जाय, खायचं त्याचं, प्यायचं त्याचं, तिकीट द्यायचं नाही, फुकट पाहिजे, नुसतं फुकट. असं काय काहींचं तसं आंदोलक मी नाही, मी तसलं आंदोलन करत नाही. दुसऱ्याच्या जीवावरती आंदोलन नाही करत आम्ही, किंवा दुसऱ्याचं बघून नाही, त्याच्याकडे आले ते मग आपल्याकडे येते काय बाबा, नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही जातीवादी नाही आले की, म्हणजे असे डागर आम्ही लावत नाही कधीच. आम्ही आमच्या क्षमतेवर लढतो, आला ते नाही तर जाय. मध्ये मध्ये मी आज सांगतो ते आता मुद्दाम, मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिलाच्या हाताने सोडलं, सरकार येत नाही, सरकार मागं लागलं होतं आमच्या यासाठी. आम्हाला तर अंमलबजावणी घेऊन येणार, येऊ नका इकडं, तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमजवळ आहेत, ज्यांनी रक्त समाजासाठी इथं सांडले ते तुमच्या सरकारपेक्षा ताकदवर आहेत. आम्ही त्यांच्या हाताने सोडू पण तुमच्या हाताने सोडणार नाही. ते ह्याला तयार आहेत कधी पण. आम्हाला अंमलबजावणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्यांच्या हाताने सोडायचा. त्यामुळे ते आम्ही असे वाट नाही बघत त्याच्याकडे गेल्यावर ही, आणि आम्ही कोणा दारात आंदोलन उभा नाही करत. जिकडं जत्रा, जिकडं गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आरडणारे आम्ही नाहीत. काही काहींचं असतं ते, जिकडं गर्दी आहे, जिकडं मीडिया आहे, जिकडं लय फोकस आहे तिकडं जाऊन बसायचं, म्हणजे त्यांना फोकस लावायसाठी. आम्ही फोकस लावायसाठी आंदोलन नाही करत, आमच्या गरीबाला न्याय मिळावा म्हणून करतो. हा, ती काय देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा छगन भुजबळची तालीम नाही आहे. जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं, नुसतं उधळायचं मोगं. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाही आहेत, आम्हाला जातीवाद नाही करायचा, पण सुट्टी नाही आहेत. आम्ही लढतोय तोपर्यंत अल्टिमेटम म्हणतात. ज्या दिवशी टांगड्या खोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम फिल्टिमेटम काय नाही, आता त्यांना संधी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बुजवायचं आहे त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचा आहे, त्यांना चान्स आहे मराठ्यांचे होते. कारण माझ्या समाजाला आणि मला नाही राजकारणात जायचं. आमचा ध्येय आणि आमचा उद्देश तेवढा एकच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून, आणि ते आमचा हक्काचं आहे, ते द्या. उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतं. आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती आहे राज्यभरातल्या सगळ्या, इथं आजच जरी एवढी गर्दी झाली तर आणखीन पुढच्या 8-15 दिवसात काय होईल, किती गर्दी होईल सांगता येत नाही, कारण तब्येत कुंकट जाईल माहीत नाही. माझ्या समाजाला माझी विनंती, कामं बुडून इकडे येऊ नका. मी आहे खंबीर लढायला, काय मी कुटुंब असून नसल्यासारखं आहे, मला हे समाजच कुटुंब आहे, सगळं परिवार माझा आहे. तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे. घराघरातले मराठी काळजी करायला लागले, उपोषणाला बसले काय होईल सांगता येत नाही. या काळजीत माझा मराठा समाज आहे. तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्याची गाड्या करून इकडं येणार आहेत, ते कारण तसे फोन येते, तसे चित्रसुद्धा दिसते. माझी विनंती आहे बाबा हो, कामं सोडून कोणी येऊ नका. शेवटी आता समाज ऐकणारच नाही, त्यांना गावात नाही करमलं की ते गाड्या भरून गावाचे गाव इकडे येतात. परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही उपोषण करू नका, हे मात्र देवेंद्र फडणवीस साहेबाला दिसत नाही. कारण याचा अर्थच त्यांना समजत नाहीये की समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे ते आरक्षण उशिरा मिळालं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि माझ्या जागेवर जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा, पाडायचे का उभा करायचे का काय करायचं, आम्ही दोन्ही करायला तयार आहे. इतक्या क्षमतेने समाज पाठीमागे एवढ्या ताकदीनं असताना माझ्या घर दुसरं असताना काही केलं असतं, चला मला असं जाऊ दे, पण मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला बी नाही जायचं, म्हणून मी संधी द्यायला लागलो. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. नसता एवढा मोठा एक गठ्ठा मागं असताना कोणीच असं करू शकत नाही, पुन्हा पुन्हा जीव जाळील किंवा जीवाची बाजी लावील, कोणीच करू शकत नाही. आणि हे माझ्या समाजाला कळतंय की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही, आपल्या पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. माझ्या समाजाला कळतं, पण देवेंद्र फडणवीसला कळत नाहीये की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा आता कोणाला पाडायचंय, कोणाला निवडून आणायचंय का उभा करायचं, तुम्ही फक्त एकदा सांगा. एवढी संधी माझ्या जागेवर दुसरा कोणी असता तर कधीच सोडली नसती, पण मला नाही जायचं तिकडं.
तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो?
मी आता संधी दिली, मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षांनी तरी मला उत्तर नाही द्यायचं आता. मला आणि माझ्या समाजाचं एक ध्येय आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षासह सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस दोषी, हे जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे, कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माया लावून असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. हो.
गॅजेटचा विषय, याच्यावर जस्टिस शिंदे कमिटी, सुक्रे कमिटी ही काम करते आहे. काही आक्षेप आलेले आहेत आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही, कुणाची दिशाभूल करणार नाही, पोटात एक ओटात एक आम्ही करणार नाही, दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार, कायद्यावर टिकणार जे लाभ आहेत ते आम्ही देऊ. आणि तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पहा 5000 मराठा समाजाच्या मुलांना अधिसंख्य पदक देऊन आपण नोकरीला लावलं, सारथीचं वाढवलं, व्याप्ती वाढवली. अण्णासाहेब पाटीलमधून आर्थिक विकास महामंडळ 1 लाख लोकांना आपण बिनव्याजी कर्ज दिलं. हे सगळं जे आहे हे मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण करतोय. आणि नाही, माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, 94 असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देणे.
एजंटगिरी महामंडळाचं वाटप झालंय, मंत्रिमंडळ विस्तार
पीक विम्यामध्ये तफावत आढळत आहे.
पीक विम्यामध्ये कोणीही गफलत, एजंटनी काही गडबड केली त्याला डायरेक्ट जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यावर FIR दर्ज करून त्याला जेलमध्ये, जो शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळेल त्याला हे सरकार सोडणार नाही, त्याला जेलचा रस्ता दाखवेल.
मंत्रिमंडळ विस्तार नाही का आता? मंत्रिमंडळाचा विस्तार नाही का आता? महामंडळाचं वाटप झालंय.
सगळ्यांना महामंडळ जे आहेत त्या आपल्या आपल्या याच्याप्रमाणे महायुतीमध्ये कुठलाही काही संघर्ष नाही, समन्वयाने आम्ही निर्णय घेतलोय, काळजी करू नका. यामध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, जे एवढं केलंय, एकीकडे विकास, दुसरीकडे उद्योग, तिसरीकडे कल्याणकारी योजना. माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या आणि माझे लाडके भाऊ ज्या योजनेमध्ये खोडा घालणार आहे ना, चांगला जोडा दाखवतील, पक्का जोडा दाखवतील. आणि तुम्हाला मी सांग, जोडा जोडा तुम्हाला नाही, जोडा जे खोडा घालणारे आहेत त्यांना. आणि म्हणून अरे तुम्ही कोर्टात जाता, रद्द व्हावी म्हणून योजनेला बदनाम करता, महिलांना विकत घेता, महिलांना काय आपलं आमिष दाखवता. अशा प्रकारच्या माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान करताना थोडी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी सगळे व्यवस्थित अगदी लक्ष ठेवून आहे. जागा वाटपाचं देखील काम सुरू आहे, बोलणं सुरू आहे, समन्वयाने सुरू आहे, चिंता करू नका. सगळे समन्वयाने महायुतीचे बोलणी सुरू आहेत. आणि महायुती, मी आपल्याला सांगतो की जे आम्ही काम केलेलं आहे या कामाच्या पोचपावतीवर आणि विरोधकांनी केलेल्या विरोधावर आणि त्याचबरोबर 2.5 वर्षात विरोधकांनी केलेलं काम, महाविकास आघाडीचं काम आणि 2 वर्षातलं महायुतीचं काम याची तुलना करून या ठिकाणी आतापर्यंत एवढे निर्णय कधी इतिहासात घेतले नव्हते. या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन देईल आणि महायुती पुन्हा या राज्यामध्ये सत्तेमध्ये येईल.
मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यातील अंतरवाली सराटी इथं उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. आज मध्यरात्रीपासून जरांगे पाटील यांनी उपोषणास सुरुवात केली असून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्यावर आपण 17 सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून उपोषणाला सुरुवात करणार आहोत अशी घोषणा मनोज जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी केली होती. त्यानुसार आज मध्यरात्रीपासून त्यांनी उपोषणाला सुरुवात केली असून सरकारला निर्वाणीचा इशारा देखील दिलाय. पुन्हा आमच्या नावानं बोंबलत बसायचं नाही, सरकारला आम्ही शेवटची संधी देत आहोत. जर आता मागण्या मान्य नाही झाल्या तर नंतर काहीही बोलून उपयोग होणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय की त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास भविष्यातील सर्व घटनांना सरकार जबाबदार असेल. हे शेवटचे आंदोलन असेल आणि नंतर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तुम्हाला बोंबलत बसावं लागेल, असा हल्लाबोल जरांगे यांनी सरकारवर केलाय.
मराठा समाजाची आरक्षणाबाबत सरकारने सहकार्याची भूमिका घेतली आहे, त्यामुळे मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांनी देखील सहकार्याची भूमिका घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मराठा समाजाचा वापर करून घेणाऱ्यांना जाब विचारणार की नाही असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. कोणाचीही दिशाभूल करणार नाही, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि इतर कोणत्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण मराठा समाजाला देणार असल्याचा दावा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. आरक्षणाबाबत कोणत्याही समाजाची फसवणूक करणार नाही, कायद्याच्या चौकटीत राहून जे शक्य आहे ते सर्व देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आरक्षणाबाबत कोणाचीही फसवणूक करणार नाही, दिलेला शब्द पाळणारे हे सरकार असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. त्यामुळे माझं आवाहन आणि विनंती आहे, सरकारने सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांना आतापर्यंत संधी होती मात्र त्यांनी आतापर्यंत काही दिलेलं नाही, त्यांनी काही न देता केवळ मराठा समाजाच्या भावनांशी खेळ केला आहे, त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देण्याची मागणी आणि भूमिका असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. इतर कोणत्याही समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे असं देखील मुख्यमंत्री यांनी म्हटलंय. मराठा समाजाचा वापर करून घेणाऱ्यांना जाब विचारणार की नाही असा प्रश्न देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना विचारलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.